ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय तिसरा, कर्मयोग. लोकसंग्रहार्थ कर्म भाग 6वा. ओव्या आहेत 172 ते 176 आणि गीतेचा श्लोक आहे 26वा. मागच्या श्लोकात भगवंतांनी ज्ञानी मनुष्याने कर्मे कशी करावी ते सांगितले. अज्ञानी मनुष्य जसे फलासक्तीने कर्म करतो त्याप्रमाणे ज्ञानी मनुष्याने उत्साहाने कर्म करावं, पण फलासक्ती सोडून. त्याचे कारण भगवंतांनी या श्लोकात सांगितलेलं आहे. श्लोक 26वा. न बुद्धिभेदम जनयेदज्ञानाम कर्मसंगिनाम जोषयेत सर्व कर्माणि विद्वान युक्त समाचरन. कर्माच्या ठिकाणी आसक्त झालेल्या अज्ञानी लोकांचा ज्ञानी पुरुषाने बुद्धिभेद करू नये. अवधानपूर्वक स्वतः कर्म करून ज्ञानी पुरुषाने समाहित चित्त राहून लोकांकडून सर्व कर्मे करवावीत.
जे सायासी स्तन्य सेवी ते पक्वान्ने केवी जेवी, म्हणून बाळका जैशी नेदावी धनुर्धरा.
जे तान्हे बालक मोठ्या कष्टाने आईचे दूध पिते ते पक्वान्न कसे खाणार? म्हणून अर्जुना ती पक्वाने ज्याप्रमाणे तान्ह्या मुलाला देऊ नयेत.
तैशी कर्मी जया अयोग्यता तया प्रती नैष्कर्म्यता न प्रकटावी खेळता आदी करुनी.
त्याप्रमाणे ज्यांना कर्मे चांगल्या तऱ्हेने करण्याचीही पूर्ण योग्यता आली नाही त्यांना लीलेने देखील नैष्कर्म्यतेचा उपदेश करू नये.
तेथे सत्क्रियाची लाभावी त्याची एक प्रशंसावी नैष्कर्मी ही दावावी आचरवणी.
त्यास योग्य कर्माची वागणूक लावून द्यावी हे योग्य आहे. त्यांच्याजवळ त्या सत्कर्माचरणाचीच स्तुती करावी आणि कर्मातीत पुरुषांनीही सत्कर्माचेच आचरण करून दाखवावे.
तया लोकसंग्रहा लागी वर्तता कर्मसंगी तो कर्मबंधू अंगी वाजेल ना.
लोकांच्या कल्याणासाठी जरी त्यांनी कर्माचे आचरण केले तरी कर्माचे बंधन त्यांना प्राप्त होणार नाही.
जैसी बहुरूपियाची रावो राणी स्त्री पुरुष भाव नाही मनी परी लोकसंपादनी तैशीच करीती.
बहुरूपी जेव्हा राजा राणीचे सोंग आणतात त्यावेळी त्यांच्या मनात आपण स्त्री पुरुष आहोत अशी कल्पनाही नसते. तथापि ते जसे घेतलेल्या सोंगाची यथास्थितपणे लोकात बतावणी करतात त्याप्रमाणे लोकसंग्रहाकरता निष्काम पुरुष जरी कर्म करीत असले तरी त्यांना कर्माचे बंधन प्राप्त होत नाही.
ज्ञानी मनुष्याने फलासक्ती सोडून अज्ञानी मनुष्य जितक्या उत्साहाने फलप्राप्तीकरता कर्म करतो तसे कर्म करावे याचे कारण सांगताना भगवंत म्हणतात की आपण कोणी श्रेष्ठ आहोत व आपल्याला कर्माची आवश्यकता नाही असे मानून कर्मत्याग केला तर त्यामुळे अज्ञानी मनुष्याचा बुद्धिभेद होतो. म्हणून ज्ञानी मनुष्याने कर्म केले पाहिजे. बुद्धिभेद म्हणजे बुद्धी विचलित करणे. अज्ञानी लोकांचा बुद्धिभेद करू नये याचा अर्थ त्यांना अज्ञानात ठेवावे असे नाही. लोकसंग्रह करायचा तो शहाणे करून सोडावे बहुत जन यासाठीच. या दृष्टीने समर्थ रामदासांचे कार्य पाहण्यासारखे आहे. ज्ञानी लोकांनी कर्मे सोडली तर अज्ञानी लोकांना निरुद्योगी राहण्यास आयते उदाहरणच मिळून जाईल. म्हणून ज्ञानी असला तरी त्याने संसारात राहूनच आपली कर्मे करून निष्काम कर्माचे उदाहरण लोकांसमोर ठेवायला हवं. ज्ञानी व अज्ञानी यात खरा भेद कोणता? तर ज्ञानी हा आत्मस्वरूपाच्या ज्ञानाने तृप्त असतो, पण अज्ञानी मनुष्याला आत्मस्वरूपाचे ज्ञान झालेले नसते. ते ज्ञान प्राप्त करून घेण्याचा त्याचा प्रयत्न असतो. अशा वेळी तो मार्गदर्शक म्हणून कोणाकडे बघणार? तर ज्ञानी मनुष्याकडे. पण तो जर कर्मत्याग करून संन्यास घेऊन वनात गेला तर अज्ञानी मनुष्याला तेच मुख्य ज्ञानाचे लक्षण वाटेल आणि तो हे त्याचे अनुकरण करेल. कर्मत्याग करणे हे ज्ञानाचे लक्षण असं तो मानू लागेल. पण मनामध्ये वैराग्य निर्माण झालेले नसल्यामुळं त्याचा तो निश्चय फार काळ टिकणार नाही. अशा परिस्थितीत एकदा संन्यास घेतल्यावर संसाराचे दारही बंद झाले आणि मग धड संन्यासही नाही व धड संसारही नाही अशी त्याची परिस्थिती होऊन जाईल. त्याची प्रगती थांबेल किंवा तो अनाचारी तरी होईल. म्हणून भगवंत सांगतात की ज्ञानी मनुष्याने सुद्धा कर्म सोडू नये व स्वतः समत्व बुद्धीने कर्मे करावेत व अज्ञानी लोकांमध्ये कर्माविषयी आवड निर्माण करावी. या श्लोकाची पार्श्वभूमी स्पष्ट करताना ज्ञानदेवाने सांगितलं होतं की मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे. येथे वर्तनाचा एक आदर्श नियमच ज्ञानदेवाने घालून दिलेला आहे. सामान्यांना सन्मार्गाला लावायचा असेल तर श्रेष्ठ पुरुषांनी आपण लोकाहून श्रेष्ठ आहो असे जनात दाखवू नये. आंधळ्याला मार्ग दाखवण्याकरता डोळस मनुष्य त्याचे बोट पकडून चालेल तसे मार्गदर्शन करणे उचित आहे. हे स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेवानी तान्ह्या मुलाचे उदाहरण दिलेले आहे. हे तान्हे मूल मोठ्या कष्टानं आईचं दूध पितं, त्याला पक्वान्ने कशी खाता येतील? आणि तरीही त्याच्या पुढे जर पक्वान्ने ठेवली तर ते उपाशी राहीलच, पण जीविताला पण आचवेल. तसे अज्ञ लोक जर चांगल्या तऱ्हेने कर्मेही पूर्ण करू शकत नसतील तर अशा लोकांना कर्मसन्यास झेपणार नाही, तर त्यांच्या पुढ्यात कर्मसन्यासाचे उदाहरण कशाला ठेवावं? त्यांना अशा परिस्थितीत कर्मसन्यासाचा उपदेश कधीही करू नये. त्यांना सत्कर्माचीच आवड उत्पन्न होईल असे करावे व आपणही सत्कर्मे करून त्यांच्या पुढे आदर्श निर्माण करावा. तुकारामांनी म्हटले आहे की अधिकार तैसा करू उपदेश, साहे ओझे त्यास तेची द्यावे. तसेच ज्ञानदेव सांगतात की त्याला एकदम नैष्कर्म्याचा उपदेश देऊ नये.
तर त्याला सत्कर्माचाच उपदेश करावा. तो सुद्धा कसा, तर केवळ तोंडाने सांगून नाही, तर ती कर्मे आचरून दाखवावी. मग लोकसंग्रहाच्या नादात ज्ञानी मनुष्याला कर्म करत असताना कर्माचा बंध निर्माण होतो का, असा प्रश्न निर्माण होईल. ज्ञानदेव सांगतात की जो लोककल्याणासाठी कर्मे करतो त्याला कर्माचा बंध लागत नाही, कारण तो अनासक्त बुद्धीने कर्मे करीत असतो. त्यासाठी त्यांनी नटाचे उदाहरण दिलेले. बहुरूपी राजा राणीची सोंगे वठवतात. त्या काळी पुरुषच स्त्री भूमिका करत असत. आता त्यांनी लोकांना दाखवण्यासाठी स्त्रीरूप घेतलेलं असतं किंवा त्या त्या पात्राचे रूप घेतलेले असते. स्त्रीरूप घेतले असले किंवा ते पात्र तो जरी वठवीत असला तरी तसा भाव त्याच्या मनात नसतो. हे सर्व लोकांना दाखवण्यासाठी यथास्थित बतावणी करतात. तसंच लोकसंग्रहाकरता निष्काम पुरुष वरवर कर्म करतात, पण आतून मात्र त्यांना त्या कर्माच्या फळाची इच्छा नसते. फळाची इच्छा धरली तरच कर्म बंधनकारक होणार आहे. तेव्हा ज्ञानी मनुष्याने जरी कर्मे केली तरी ती निष्काम भावाने केलेली असल्यामुळे त्यांना ती बंधनकारक होत नाही. आता लोकांचा बुद्धिभेद होईल म्हणून ज्ञानी मनुष्याने कोणत्याही कर्माला अनुमोदन द्यायचे नाही. लोकसंग्रह याचा अर्थ लोकांना सन्मार्गाला लावणे असा आहे. तेव्हा पापमार्गाचा निषेधही करायचा नाही असा त्याचा अर्थ नाही. लोकांना योग्य दिशा दाखवण्याची जबाबदारी ज्ञानी मनुष्यावर आहे, ती त्याने यथास्थित पार पाडली पाहिजे. आता भगवंत ज्ञानी व अज्ञानी कोणाला म्हणावं त्याचे स्पष्टीकरण करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.